Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
देगलूरमध्ये डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी. देगलूर, एप्रिल 14. भारताचे संविधान निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आज देगलूर शहरात मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरी करण्यात आली. विविध सामाजिक संघटना, युवक मंडळे आणि शैक्षणिक संस्थांच्या पुढाकाराने शहरात रंगीबेरंगी मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. पहाटेपासूनच बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. शहरातील मुख्य चौकात सजवलेल्या रथातून बाबासाहेबांचा प्रतिमा मिरवण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात, बँड पथकांच्या साथीने, महिलांची लेझिम, युवकांचे पारंपरिक वेशभूषेतील सादरीकरण, फलक, पोस्टर आणि घोषणांनी संपूर्ण शहर दुमदुमले. शाळा, महाविद्यालयांमध्ये विशेष कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांसाठी निबंध, वक्तृत्व आणि चित्रकला स्पर्धा घेण्यात आल्या. अनेक ठिकाणी रक्तदान शिबिरे आणि सामूहिक वाचनाचे कार्यक्रम देखील पार पडले. यावेळी बोलताना सामाजिक कार्यकर्ते आणि मान्यवरांनी डॉक्टर आंबेडकरांचे विचार नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचे महत्त्व अधोरेखित केले. त्यांनी सामाजिक समता, शिक्षण, बंधुता आणि स्वातंत्र्य यांचे दिलेले संदेश आजही तितकेच सुसंगत असल्याचे त्यांनी सांगितले. शहरातील नागरिकांनी शांततेत आणि सलोख्याने हा उत्सव साजरा केला. पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवून कार्यक्रम शांततेत पार पाडला.